मंगळवेढ्यात आणि पंढरपुरात फक्त कोटीच्या कोटी उड्डाणाचे आकडेच आजपर्यंत या ठिकाणी दोन हजार एकवीसपासून ऐकायला मिळालेत. आणि ते आकडेवारी अशी आहे की आपल्याला विस्तृतपणे सांगायला देखील येणार नाहीत. दहा कोटी आणि वीस कोटी आणि चाळीस कोटी आणि असं जवळजवळ मतदारसंघात सतराशे का अठराशे कोटीचा निधी आणलाय म्हणून त्या ठिकाणी सांगितलं. आणि त्यातले किती पैसे किंवा किती रुपये लोकांच्यापर्यंत मिळाले झाले हा त्या ठिकाणी इथून पुढच्या काळात संशोधनाचा आणि इथून पुढच्या काळात पुढं आणून खरं खोटं करण्याची जबाबदारी देखील आमची ते असणार आहे. आणि या निमित्तानं फक्त दिशाभूल आणि आकडेवारीच त्या ठिकाणी वेगवेगळ्या सांगायच्या आणि लोकांची आहे. आज शहरी भागातल्या असू द्या किंवा ग्रामीण भागातल्या कुठल्याही गावात जर जाऊन एवढ्या कोट्यवधी रुपयेचा निधी मिळाला आला म्हणून सांगत असतील तर तो त्या ठिकाणी दाखवून द्यावा, हेही आपल्या निमित्तानं आपल्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करतो.